आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Fountain Chinese and biryani house तसेच चिकन सिक्स्टी फाय. एक बार खाओगे तो बार बार आओगे. तासगाव रोड, बाबालाल फटाके दुकानाच्या शेजारी ताजे व स्वच्छ चिकन आणि मटनपासून तयार केलेली हैदराबादी बिर्याणी, दम बिर्याणी, मुराबादी बिर्याणी, त्याचबरोबर चिकन सिक्स्टी फाय. चविष्ट बिर्याणीसाठी एस व्ही फाउंटेन चायनीज या बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य येऊन भेट द्या व चविष्ट बिर्याणीचा आस्वाद घ्या. या बिर्याणीसाठी खास करून हैदराबादी बिर्याणीचे खवय्ये कराडवरून या बिर्याणी हाऊसला भेट देण्याकरिता आले. त्यांनी इथे आल्यावर घेतलेल्या आस्वादाबाबत काय म्हणालेत बघूया. तसेच आपणही एक वेळ येऊन या बिर्याणीचा आस्वाद घ्यावा. प्रोपरायटर बशीरभाई मुजावर, सहेरभाई मुजावर, संपर्क त्र्याण्णव तेरा शहाण्णव वीस शून्य चार आणि असद मुजावर, संपर्क चौऱ्याहत्तर वीस शून्य आठ ब्याण्णव तीस. तसेच आपल्या घरगुती कार्यक्रमांची ऑर्डरही स्वीकारली जाईल. Fountain Chinese and biryani house, Tasgaon road, Kohinoor chicken centre समोर, विटा.
फाउंटन बिर्याणीचे आम्ही ओपनिंग करून एक महिना झाला. आज विट्या शहरमध्ये विटा शहरमध्ये ओपनिंग करून एक महिना झालेला आहे. तरी फाउंटन बिर्याणीचे मालक प्रॉपर्टर बशीरभाई मुजावर, रिपब्लिकन पार्टी तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी तालुकाचे अध्यक्ष यांचे फाउंटन बिर्याणीला सर्व मुलाखत दिलेली आहे. आणि आमचे फाउंटन बिर्याणी एक असं फेमस झालेलं आहे, कुठून कुठून लोक विचारत विचारत येते ते काय आणि आल्याबद्दल त्यांचा आम्ही धन्यवाद करतो. त्या लोकांचं आले, आम्हाला विचारत आले इथं, त्यांनी आम्हाला प्रोसेस केले तर बाबा आम्ही आलो, विचारत आलो या चार गा- ह्याच्यातून. आम्ही त्या गोष्टीला त्या लोकांना मान्य करतो, मान देतो की तुम्ही आज आमच्या
माझ्या मित्रांनी मला सांगितलं होतं की फाउंटन बिर्याणीमध्ये विट्यामध्ये चांगली बऱ्यापैकी बिर्याणी मिळते, तू खाऊन बघ एक दोन तीन वेळा. मी आता अनायासे आलो होतो विट्यामध्ये माझ्या कामानिमित्त, तर इथं फाउंटन बिर्याणीला मी भेट दिली आणि ज्या पद्धतीनं मला ती बिर्याणी पाहिजे होती हैदराबादी, त्या पद्धतीनंच मला ती चांगली मिळाली. आणि मग या हैदराबादमध्ये असल्यागत मी फाउंटन बिर्याणी खातो असा मला असा मला अनुभव तिथं आला. आणि फाउंटन बिर्याणीमध्ये एक नंबर बिर्याणी मिळते, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि मस्त बिर्याणी आहे.
आज
लिफ्टचा बिझनेस करतो. माझं कराड एलिव्हेटर म्हणून कराडमध्ये माझं लिफ्टचा बिझनेस आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र मी करतो. हो.
तर या बिर्याणीचा जे तुम्ही स्वाद घेतलाय आज विट्यामध्ये फाउंटेन चायनीजच्या मार्फत यांच्याकडनं देण्यात आले बिर्याणीमध्ये आणि इतर जागी जे घेतलेलं आहे यामध्ये तुम्हाला काय तफावत जाणवली?
हां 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 बराच बराच फरक आहे. जे ऑइल म्हणा, तुमचं एक राईस म्हणा, तांदूळ म्हणा, योग्य प्रकारे तांदूळ पण आहे, चिकनचं प्रमाण पण व्यवस्थित आहे, ऑइलचं पण प्रमाण आणखी त्याच्यामध्ये जास्त मसाला नाही आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा काय ते साईड इफेक्ट होईल. तुम्ही एक वेळ खावा, मग तुम्हाला समजेल. आज मला आवडली, उद्या तुम्हाला पण आवडेल. आणि अशा पद्धतीने बिर्याणी आहे ती. तुम्ही एक वेळा तिचं चव घेऊन बघा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.